Hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असणार आहात. ब्लॉग चालू केला आणि गप्प राहतील असं नाहीच, लगेच मध्येच ठसकाठसकी चालू होते.
अबे चल.
सध्याचं वातावरण असं खराब आहे, त्यामुळे चालू आहे जरा सर्दी खोकला. माझा जरा बरा झाला आहे आणि येणारे जे हे घरात पाहुणे मंडळी आलेत ना, त्यांचं जरा नाही अजून बरं झालं आहे. असू द्या. आज विषय काय आहे? आज आहे चौदा ऑक्टोबर. आज आहे माझ्या राजकुमारीचा वाढदिवस. तर many many happy returns of the day बाबू. तुला पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझी सगळं सर्व स्वप्न पूर्ण होत.
मंगलता आज आहे चौदा ऑक्टोबर.
आणि आज आहे ना, मी तिच्या वाढदिवसानिमित्त काय बनवलं तुम्हाला दाखवते. चला.
आम्हाला
म- बनवलं नाही बनवलं नाही आहे मी आता बनवते.
वाढदिवस आणि मला दाखवलंच नाही की मी काय करते.
तिला अजून काय मी सांगितलं नाही. आता तुम्हाला मी दाखवते मी ती काय बनवणार आहे.
आणि आम्हाला चहा.
हे बघा, आज आहे तिच्या वाढदिवसानिमित्त पावभाजी. हे उठतीन दहा वाजता. मी तिकडे चहा बनवून ठेवलाय. लवकर उठलं तर लवकर चहा मिळेल ना. त्या गॅसवर त्या गॅसवर मला पावभाजी बनवायची, दुसऱ्या गॅसवर ठेव.
झोपलो आम्ही तीन वाजता. अबे.
हे असले पाहुणे मला येतात, त्रास देतात. तर चला, मी आहे ना पावभाजी बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही, आम्ही रात्री एक छोटंसं सेलिब्रेशन केलं ही आल्यानंतर, तर तुम्ही ते बघा. तोपर्यंत मी पावभाजी बनवते. अरे रिटर्न जातो, रिटर्न
लग्न जुळलं. हा.
रिटर्न जाते, रिटर्न.
काही मदत होईल म्हणून लग्नाला.
तो आला
हो, यावर्षी उत्पादन नाही झालं. दहा पन्नास
एक
तो नाही तोन.
हजार रुपये द्यायचा विचार होता, पण परिस्थिती जरा
घंट्यापासून खाली बसले.
बाई, हाय
साथ कोण नाही राहिली. जरा
तोन आला.
बेबी.
बोंडअळी आली.
Happy birthday.
तोन.
अर्धा कापूस बोंडअळीने गेला. तर मग माझ्या
तोन आला तोन.
तोन आहे.
हाय,
कापूस गेला. तर समोर वावर पडली वावरात,
हा डेनिस. बेटो.
बैठो बैठो
मला
डुकर आला आडवा,
बैठो.
गिफ्ट घेऊन आले.
हा.
ढकलून गेली. डुकर उठून पळाला.
Hi baby.
ते गेट, आम्ही गेटच्या समोर आलो ना, मम्मा आपण दीदीकडे आलो.
दहा बारा हजार रुपये चुना लागून गेला.
ए, तू कोणाकडे आला? केक कापू, केक
इथे आला बेबी, इथे आला.
Happy birthday.
कापायचं ना आपण Cake. चलो, इधर आओ, जाओ इधर जाओ.
केक केक काप.
Happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
Happy birthday.
अबे चल.
अबे चल.
दीदीला दे बेबी, दीदीला दे तू.
बेबी माझा बर्थडेसाठी रात्री बारा वाजता आला.
उपाशी तापाची.
उपाशी तापाशी. मी जेवण बनवून ठेवलंय, समजलं?
हा, आणि आम्ही जेवलो.
अरे,
मला बोलतात ते आल्यावर जेवू. म्हटलं अहो ते आल्यावर जेवले तिला कळेल ते येणार आहेत म्हणून. तिला दे.
मी डाएटवर आहे, सॉरी.
मम्माला दे आधी. तो बघ.
मला थोडासा दे.
थोडासाच खा.
कसं बघतोय तो?
त्याला बरोबर.
हे घे बेबी, हे घे बेबी, घे.
क्रीम.
हम्म, हम्म.
नको खा खा प्लीज
खा मग खा
खा खा, डॅडू देतात बेटा, खा.
प्लीज प्लीज.
चॉकलेट खा. हे हे द्या, हे द्या, ते नका, हे द्या, हे खाई.
खा.
त्या तोंडात आहे चॉकलेट, बघितलं? ते पाहिजे त्याला.
उई. उतर जरा बाबू, उठ.
पकड.
हात खराब करेल तो.
नको खराब करेल तो सगळं. कपडे आहेत त्याचे इथले.
मी त्याचे कपडे आणलेच नाही.
बाली मम्माला दे.
हाय. मी थांब.
जाऊ रे.
आज मी थोड्या फुकटच चिडली, काय गरज नसताना.
आम्ही येतो येतो येतो.
हा ना, ही बाली मम्मा.
घे मम्मा, घे मम्मा, घे मम्मा,
अम्मा माझी बाई ग. Thank you बेटा.
घे मम्मा. त्याच्या मायला चारते बरोबर नाही.
ले लो.
माझ्या बेबीला देऊ? कशी देऊ? आयुष्य करते माझी बेबी. वाव, माझी बेबी.
एकदम थोडा दे मला, मी गोड खात नाही.
चॉकलेट देऊ? माझी बेबी काय खाते?
Thank you.
चॉकी खाते.
ए अबे चल, अबे चल. कुठला केक आहे?
मोठी मम्माला दे.
हा बड्डे कुणाचा? केक कुणाला चारणं चालू आहे?
मोठी मम्माला दे.
मोठी मम्माला दे ना,
बेबी मला
पाय पड डॅडूच्या पाय, मोठ्या डॅडूच्या पाया पड बाबू,
मोठी मम्माला दे. थांब थांब, एक एक करत त्याला.
पाया पड मोठ्या डॅडूच्या.
नाही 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 नाही
नाही.
ती पडल्यावर पडेल तो.
नाही
पडू मी?
हा पड दीदी, पाया पड. तू पण पड, तू पण पड, पड.
नाही.
मम्माच्या
मम्माच्या पाया पड.
बेबी पाय पड आधी,
मम्माच्या पाया पड, मम्माच्या पड. बघ बघ, तू पड मम्माच्या पाय, मम्माच्या पाया पड.
पाय पड. बाबू पूर्ण वाक खाली, पूर्ण वाक.
चॉकलेटसाठी पडतात.
असं पाय पड पूर्ण.
आ असं.
ए
ए नाही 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 नाही, बस.
मला दे बेबी.
डॅडूला दे
डॅडूला दे जा, डॅडूला दे, डॅडूला
मला एक चॉकलेट दे ना.
चॉकलेट दे.
दे.
मला बरं.
आ, आ,
Thank you
आ. अबे चल.
बाबू, अबे चल वर.
हे शी.
ही. घेतो तर काढू. सुंदरे.
ए
इथे तुम्ही इथे आला पाम मध्ये बसून.
तू तू गाडीमध्ये आला, मी पाममध्ये जाणार.
मग मी पण पाम मध्ये.
तुला नाही नेणार. ए अरे अगो बाई, चला जेवण करा, जेवण करा, आकारा लवकर.
असं बोलू असं बोलू नाही.
आणि आमचा बिस्तारा सगळा खराब करा.
Surprise surprise. आणि सोनीने तिला पहिलं सांगितलं होतं बाली मम्मा येणार आहे.
हा, येणार आहे म्हणून.
मला काही कामच नाही त्यात.
तर मी तिला बोलली अगं नाही, डेनिसचं काम निघालं ना मग ते लोक नाही येणार,
पाणी दे, तो पाणी दे मग,
आणि त्या डेनिस अजून हुशार, तिला फोन करून सांगतोय आम्ही येतोय, पण तीच मला नाही
आम्ही येणार.
तो पाणी दे मग, तो पाणी दे.
बोलते.
अरे नाही.
मग घे तो ग्लास, तो त्या ग्लासात पाहिजे ना.
मग कोणता पाहिजे?
दीड.
एक वाजलाय, दीड वाजलाय. ही लोक आली ना तर आम्हाला अजिबात झोपायला भेटत नाही. किती मस्ती चालली आहे बघा याची. जेवण वगैरे केलंय
तेव्हा त्याला
बाबू डान्स,
आणि याच्या अंगात आलंय आता.
सुसू आली नाही. बाबू डान्स, त्याला सुसू आली.
सुसू आली बेबी,
तो सुसू करेल नाही, त्याला सुसू करेल ने ने ना श्रव, अगं त्याला सुसू आली.
बाबू सुस नाही, नाही, नाही. मम्मा मम्मा, बाबू चल सुसू करायला चल.
जा जा जा. एक मिनिट हा, सुसू करून येतोय.
थांब थांब, त्याला उभं कर कुठं.
गाइस
Hi guys,
कैसे हो?
कैसे हो?
कैसे हो?
आज मेरे दीदी का बर्थडे है,
आज मेरी दीदी का बर्थडे है.
हैप्पी बर्थडे बोलो.
Happy birthday to you, happy birthday to you.
Baby बेबी
अभी हमने केक काटा, बोल. अभी केक काटा हम लोगों ने, बोल.
इधर आ जाओ ना, इधर आ जाओ, इधर आ.
ए थांब ना ग.
ये मेरा बेबी है.
Bye guys, मिलते हैं कल
Bye guys, मिलते हैं कल.
मेरे दीदी के बर्थडे में. Bye, good night, see you.
Good night. दीदी का सॉरी.
झाली आमची पावभाजी रेडी.
पहुंच जाएंगे।
आमची बर्थडे गर्ल करते नाश्ता.
जबरदस्त कैच है ये और दूसरी बार आज की सुबह ऐसा हुआ है।
मस्त झाली पावभाजी.
छान झाले.
माझा हात लागला.
कप्तान गिल फिनिशिंग लाइन के पार भारत को नहीं ले जा पाएंगे
हा तुमचा हात लागला ना.
हा,
अगं लाईट लाव.
और रॉस्टन चेज जो ऑपोजिशन के कैप्टन है उनके
माझा हात लागला म्हणून.
हाय ना.
खाते में एक विकेट दिलवा देंगे। बहुत अच्छा।
सकाळ सकाळ बाहेर ए नाश्ता कर चल. कुठे निघालं सकाळी सकाळी? चल ऑमलेट बनवते मी तुला, बस इकडे चल. सकाळ झाली नाही तर पोरगा निघाला हा बाहेर.
रागात झोपतो बघ ना.
बोलशील की ना काय? हा
काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम नाही तुझं?
माझा प्रॉब्लेम हा आहे की सकाळी सकाळी बाहेर नाही जायचं.
कशाला?
हा काय ओरडते म्हणजे तू झोपेतून उठल्याबरोबर बाहेर जाशील तर ओरडणारच ना मी. छोटा आहे मी. चल ऑमलेट का.
काय प्रॉब्लेम आहे तुझा?
तलवार है, चूहे को बुखार है. आता ना
अरे सुना हा बघ आणलाय म्हाताऱ्याचे काना. बघू बघू बघू. आहा छान आहे बाई. म्हातारे कुठे होते मिकानू
मी काय आणू?
सारखं सारखं सारखं.
प्यार कर मम्माला.
हा
बोल बाबू, ओरड तिला.
काय चाललंय? हा
मोठे मामाला ओरड.
हळूहळू बोलत राहते निरा निर सारखी हळूहळू बोलते, सारखी हळूहळू बोलते.
मोठ्या डॅडूला बोल. बाबू, मोठ्या डॅडूला बोल. बाबू, मोठ्या डॅडूला बोल.
I
काय अच्छी काय?
ए चुप
तू चुप, शट your mouth.
चुप चुप
तू चुप.
चुप.
मी का चुप?
तुला नाही तो अगं बंद.
आवाज बंद.
मी का आवाज बंद करू पण? हा
तुम्हाला तू बाई बिया नाही करत.
मी तुला प्यार नाही करत.
तू मी
तुम्हाला जरासा प्यार नाही करत.
जरासा प्यार नाही करत.
मी दीदीला प्यार करणार ना. हा इला इला प्यार करू, इला प्यार करू, इला
मम्माला प्यार, तुला प्यार कर.
अरे अरे
काय काय? अरे सारखं अरे अरे अरे.
मम्मा.
प्यार कर मम्माला, जा मम्माला प्यार कर, मम्माला प्यार कर,
माझी बाली ती सोड तिला.
प्यार कर मम्माला.
थांब, सोड बाली. हो तिकडं सोड.
मग धक्का दे.
धक्का दिला. दिनोश
दिनोस.
काय
दे बाई.
तू मला ओरडला ना?
बोल, मी तुला नाही ओरडणार.
नाही होणार नाही.
तू मला प्यार केला?
मी तुला
हा प्यार केला.
कधी केला?
जा प्यार कर तिला, जा प्यार कर,
प्यार कर, प्यार कर, प्यार कर तिला.
कधी केला? कधी प्यार केला तू मला?
जा प्यार कर, प्यार कर, ती चॉकलेट देईल मग. जा
प्यार कर, प्यार कर तिला, थोडासा प्यार कर.
डान्स करून दाखव बाबू. अरे बाबू, बाबू डान्स करून दाखव.
पहिले डान्स करून दाखव.
डान्स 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 कर.
तुला चॉकलेट पाहिजे?
मोठ्या मोठ्या डॅडूला सांग तिला ओरड.
डान्स कर पहिला.
मोठ्या
डान्स डान्स कर
काय
डॅडूला, मोठ्या डॅडूला
पहिला, डान्स कर. मस्त डान्स कर.
काय झालं?
सांग.
तिला ऑर्डर.
ए मम्मा, चॉकलेट दे त्याला बाबीला.
काय त्याला डान्स करायला सांगा.
बेबी, थोडा डान्स कर, थोडासा
डान्स कर.
ठुमक ठुमक जानिया कर.
थोडासा थोडासा कर. हा,
ठुमक ठुमक जानिया ठुमक ठुमक तू ठुमक जानिया ठुमक ठुमक तू
व्हेरी गुड. हा.
पहिले गाणं बोलून दाखव.
आपली कोंबडी.
सय्यारा.
सय्यारा.
सही.
तयार तू तू तुला नाही मम तुमचा जुटा नाही.
जोरात बोल. चिव चिव चिमणी बोल आता.
अरे
तुम तुम तुमने तुमने कारे तुमने हा बघ कान्हे मटराचं गाणं बघू बघू बघू.
जोरात बोल,
हा छान आहे बाई.
छान.
असं होते.
जोरात बोल.
नाही काय ते बांधलं कुठे? हा.
आता बोल I love you mamma.
I love you, Mama.
पप्पी दे मला आधी.
उम्मी दे तिला.
तिला बोल आता भाग यायचं.
बाकी
ए, काय बोलला तू? काय बोलला? मी देणार नाही चॉकलेट.
मला मार नाही.
तुला कोणी मारलं?
नाही मारू मला.
पण मारलं कोणी तुला?
नाही मारू मला.
नाही मारत, पण तुला कोणी मारलं? कसं मारलं सांग?
नाही मारू मला.
कसं मारलं?
मी नाही मारत.
माझ्याशी बोलू नको तू.
मला नाही मारू.
माझ्याशी बोलू नको.
मला नाही मारू मग.
तू माझ्याशी बोलू नको.
नाही, मला मारू नको.
तू मला जरासा प्यार करत नाही ना?
नाही.
माझ्याशी का बोलतो? मी तुझी मम्मा नाहीये ना?
नाही.
ये ये मी आहे.
कोण आहे मग तुझी मम्मा? कोण आहे तुझी मम्मा? मम्मा आहे की मोठे मम्मा आहे?
माझे डॅडू आहे. ये ये ये.
नाही.
तुला कोण आवडतं, मम्मा की मोठी मम्मा?
नाही.
कोण आवडतं तुला?
डॅडू.
ना.
मम्मा आवड मम्मा आवडते की मोठी मम्मा?
नाही.
डॅडू बोल, डॅडू.
नाही. नाही.
ये.
कोण आवडतं तुला, मम्मा की मोठी मम्मा?
हो ना.
नाही.
नाही, जाऊ.
तुला डॅडू आवडतात की मोठे डॅडू?
नाश्ता बिष्टा केलाय आणि कसा नाश्ता यांच्या अंगात आलाय बघा आता.
नाही अम्मा.
नाही, काय नाही.
काजू पाहिजे?
हा.
काजू देऊ?
हम्म.
उमा.
दे.
मार देऊ?
हे बघ काजू.
मे, मेरा
खा ना.
हा.
बाबू, मेरा बाबू मार खाएंगा.
काजू आहे ना. खा खा काजू खा.
नाही.
मेरा बाबू चॉकलेट खाएंगा.
हे काजू खा.
काजू.
हा काजू आहे का?
खा काजू हा.
काय ते बेबी, हे काय आहे?
तांदूळ काजू.
काजू आहे.
आई काजू दे.
Garlic. What is this?
काजू.
हे काय बेटा? हे काय आहे?
हं.
हे काय आहे?
काजू.
गार्लिक. पल खाएंगा.
हाँ.
मेरा बेबी चपाती खाएंगा.
नहीं खाएंगा, मुझे पाइनएप्पल खाएंगा.
कोणी ठेवलंय पायनॅपल?
मोठी मम्मी काय पाहिजे.
आणलंच नाही. मोठी मम्माकडे पैसे नाहीये.
पाइनएप्पल पाहिजे.
डॅडू मोठे डॅडू आणतात, मोठे डॅडू आणतात. मोठे डॅडूला कॉल कर.
तिला व्हॉट्स your problem बोल तिला, व्हॉट्स your problem?
Pineapple पाहिजे.
काय होतंय? <laughs> काय होतंय? हा, काय होतं मग? मोठे डॅडूला आवाज दे, बोल घेऊन या लवकर.
काय रेडी. और सब है ना, मेरे ही फिल्टर कर.
बघा, लेकाला पायनॅपल खायचं होतं. मोठे डॅडू गेले आणि पायनॅपल घेऊन आले. माझे बेबी पायनॅपल खाते. हे घे.
अरे.
कसं आहे सांग. खा, खातो? चांगलं नाही,
नाही.
हॅलो
चांगलं नाही.
चांगलं नाही आहे
हॅलो
नाही.
बाई, चांगलं नाही बोलतो हा पोरगा. हे दे, डेनिसला दे.
त्यांनी कसं केलं असं? हे दे डेनिसला.
तू खाऊ खाऊ.
दे.
तू खा, तू खा, खा तू खा बेबी.
कसं आहे? हम्म, मस्त आहे ना? अगोदर नाही बोलला आणि आता करतो हम्म. गाजर खाय त्याला पारख काय.
हॅलो.